नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मी विजय चव्हाण. दौंड तालुक्यात दीपावलीच्या तोंडावर राजकीय धमाके सुरू झालेले आहेत आणि यातला सगळ्यात मोठा आटोंबॉम्ब दौंड शहरात 17 तारखेला फुटणार आहे. हे स्वप्नील शहा साहेब आहेत. गेले 3 पिढ्या भारतीय जनता पार्टीशी अतिशय प्रामाणिकपणाने, अतिशय मनस्वीपणाने त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. पण गेले 4 महिन्यापासून त्यांच्या मनामध्ये खदखद आहे, आतमध्ये काहीतरी गोंधळ आहे. ते उघडपणे बोलण्यास तयार नाही, पण त्यांना जाणवत आहे की गेले 3 पिढी आपण ज्या पक्षाशी प्रामाणिक राहिलो, ज्या पक्षानं दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या, त्या जबाबदाऱ्या पार पाडताना आता काहीतरी अडचणी येतात. त्यांना बोलता येत नाही किंवा ते बोलण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा त्यांना ते सांगायचं नाही. पण एकंदरीत असं होतं, जिथं घुसमट होते तिथे नक्की कुठंतरी दाब असतो आणि म्हणून दौंड तालुक्यात भारतीय जनता पार्टीमध्ये आता दाबाचं राजकारण सुरू झालंय असं आपण म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. आपण त्यांना विचारूया की तुम्ही 3 पिढ्या काम केलं आणि 3 पिढ्या काम करताना भारतीय जनता पार्टी सोडण्याचा तुम्हाला जो आता विषय वाटतोय आणि 17 तारखेला तुम्ही अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश करणार आहात, तर तुमचं एकंदरीत पक्ष सोडणे आणि पक्षात दुसऱ्या प्रवेश करणे याबद्दल तुमचं मत काय?
गेले 3 पिढ्या झाल्या आमचे कुटुंब हे भारतीय जनता पार्टीसाठी मन तन मन धन सर्व पद्धतीने काम करत आहे. आम्ही आमचं सर्वस्व भारतीय जनता पार्टीसाठी समर्पण केलेलं होतं. आता आमच्या सर्वांचा असा निर्णय झाला आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीमधून राजीनामा देऊन आम्ही माननीय राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दौंड शहरासाठी जास्तीत जास्त काम करण्याचं व इथे त्यांची सत्ता आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अजित पवार गटामध्ये जाण्याचा त्यांचा आत्ताचा त्यांनी उद्देश सांगितलेला आहे की इथं सत्ता आणायची म्हणून. पण यापूर्वी भारतीय जनता पार्टीची किंवा त्यांच्या मित्रांची सत्ता आणण्यासाठी त्यांनी भरपूर योगदान दिले आहे. तुम्ही पहा, भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे या माणसाला मिळालेले हे त्यांचे प्रशंसापत्रक आहे. वरती स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे आहेत, अटलजी वाजपेयी साहेब आहेत. हे सगळे मानाचे स्थान ह्यांच्या मनात आणि हृदयात राहिल्यामुळे त्यांनी इथं त्यांना व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि एकाएकी असं झालेलं आहे की त्यांना कुठंतरी अपमानित केलंय का, त्यांचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. आणि 17 तारखेला दौंडला ऐन दिवाळीच्या तोंडावर 4 वाजता सन्माननीय सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करणार आहे. ते प्रवेश करणार आहेत म्हणून परत एकदा ते एकटे नाही, त्यांनी जवळपास 400-500 कार्यकर्त्यांचा समूह हा तो पार्टी सोडतोय, भारतीय जनता पार्टी सोडतोय, हा प्रश्न भारतीय जनता पार्टीला विचार करण्यासारखा आहे. ज्या काळामध्ये ही भारतीय जनता पार्टी दौंड शहरामध्ये, दौंड तालुक्यामध्ये, ग्रामीणमध्ये कुमकुवत होती, पाय धरत नव्हती, लटपटत होती, त्या काळामध्ये स्वप्नील शहा आणि परिवार आणि त्यांच्या सहकारी मित्राने अतिशय ताकदीने, मनोधैर्याने तिला उभं केलं. आज ही पार्टी खऱ्या अर्थानं राज्यात आणि देशामध्ये सत्तेत आहे. आणि जी पार्टी सुरुवातीला इथं लटपटत होती, जिला उभं राहण्याचं स्थान नव्हतं, त्या कालखंडामध्ये ज्यांनी मदत केली, पार्टी उभी केली, आज तेच पार्टीपासून दुरावले जातात. याचा अर्थ असा आहे, पार्टीत गडबड चालू आहे. दौंड तालुक्यामध्ये नव्यानं पार्टीत आलेले लोक जुन्या लोकांना सांभाळून घेत नाहीत, अशी साधारण स्वरूपाची चर्चा आता राजरोसपणे 17 नंतर तर होणारच आहे. पण पाहूया की दौंड तालुक्यातल्या प्रश्नांचा ढेर पडलेला आहे. यापूर्वीच्या काळामध्ये स्वप्नील शहा आणि परिवारांनी किंवा त्यांच्या मित्रमंडळींनी इथं मोठ्या प्रमाणात सुखसोयी याव्यात म्हणून धडपड केलेली आहे. अनेक स्कीमा, योजना, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचा यथोचित प्रयत्न केलेला आहे. पण तो आता कुठेतरी थांबतोय, त्याला कुठेतरी आळा बसतोय आणि ही खेद, हा दुःख मनात त्यांना आता लपवता येणार म्हणून त्यांनी उघड उघड 17 तारखेला आता त्यांनी पार्टीच बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या निमित्तानं एक सूचित करतो किंवा एक आवाहन करतो, विचार करा. आज दौंड तालुक्यातील आणि दौंड शहरातील ज्यांनी पार्टी उभी करण्यासाठी आपलं यथोचित प्रयत्न, योगदान दिलं, ते आज कुठे आहेत आणि जे पार्टीत आले ते यांच्यासाठी काय करतात? म्हणून स्वप्नील शहा आणि सर्व उपस्थित मंडळी आज क्रमसंख्येने जरा कमी असतील, पण यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. 400 ते 500 लोकांचा गट 17 तारखेला ज्या दिवशी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या व्यासपीठावर आणि त्यांच्याबरोबर सामील होईल, त्या दिवशी भारतीय जनता पार्टीला मराठीत आणि गावाकडच्या भाषेत भगदाड पडलं जाईल असं म्हणल्यास वावगे ठरणार नाही. तुम्ही पाहत राहा.